नमस्कार, तुमचं स्वागत आहे Chaitali's Kitchen Diaries. तर आज आपण बनवणार आहोत, मुलांना पोळ्या खायचा कंटाळा येतो, जेवायचा कंटाळा येतो, मुलं पोळी बिलकुल खायला पाहत नाही. मग आता आपल्याला प्रश्न पडतो की आता करायचं काय. तर आज आपण बघणार आहोत पोळीपासूनच होणारी झटपट अशी एक recipe. तर आजच्या recipe ला आपण सुरुवात करून घेऊया. या ठिकाणी मी 2 पोळ्या घेतलेल्या आहे. तुम्ही तर जेवढ्या उरल्या असेल तुम्हाला घ्यायच्या असेल त्या हिशोबात घ्यायच्या. तर मी 2 पोळ्या इथे घेतलेल्या आहे. तर या पोळीचे आपण आपल्याला ज्या शेपमध्ये पाहिजे त्या शेपमध्ये आपण ही कट करून घ्यायची. तर मी इथे सर्कल शेप करते आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी इथे हिचा स्क्वेअर, ट्रायंगल हे पण शेप करू शकता. तर या ठिकाणी पाहू शकाल मी असे गोल गोल शेप करून घेते आहे, छान पूर्ण पोळ्यांचे करून घेते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकाल मी छान सर्कल शेपमध्ये कापून घेतले, सगळे सर्कल करून घेतले. एकीकडे मी आता तेल गरम करायला ठेवलं आहे. तर आता आपण हे तळायला घ्यायचे. या ठिकाणी आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण आता हे आपले सर्कल यामध्ये तळायला घ्यायचे आणि हे दोन्ही साईडनी छान तळून घ्यायचे क्रिस्पी होतपर्यंत. झटपट होणारी अशी recipe आहे आणि पोळ्यांपासून घरच्या साहित्यामध्ये मुलं पण आवडीने खातात आणि मुलांच्या पोटामध्ये पण जाते. आणि घरी आपण तळतो आहे तर सगळं व्यवस्थितच आपण तेल वगैरे वापरतो. तर या ठिकाणी मी हे तळून घेतलेले आहे, पुन्हा उरलेले तळून घेते. तर या ठिकाणी आपण सर्कल शेपमध्ये सगळं केलेलं होतं, तर आता ते छान तळून घेतले आहे. पाहू शकाल तुम्ही आपली पापडी छान झालेली आहे. आता आपण याला गार्निश करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण थोडं थोडं पहिले यावर तिखट टाकून घ्यायचं, बिलकुल अगदी थोडं थोडं, लहान मुलांच्या दृष्टिकोनातून आपण करतो आहे. आणि पूर्ण याच्यावर हे तिखट स्प्रेड झालं की त्यानंतर आपण थोडा थोडा चाट मसाला पण इथे टाकून घ्यायचा आणि मीठ टाकायचं त्यानंतर थोडं थोडं.
आणि अर्थात थोडं थोडं लिंबू पिळून घेऊया आपण. तिथे रस टाकून घ्या लिंबाचा, थोडा थोडा लिंबाचा रस टाकून घ्यायचा प्रत्येक पापडीवर. खूप छान टेस्ट येते आणि झटपट होणारी घरगुती साहित्यात होणारी मुलांची डिश आहे. आणि आता माझ्याकडे शेव आहे, इथे मी शेव टाकते याच्यावर छान. तुमच्याकडे मुलांना जर ज्या मुलांना गाजर आवडत असेल तर आता गाजरचा सीझन आहे, तर गाजरचा किस पण तुम्ही त्यावर स्प्रेड करू शकता, टाकू शकता. ज्या मुलांना चीज पण आवडते चीज पण तुम्ही टाकून देऊ शकता. कशाने कशा हिशोबातून त्यांच्या पोटात पोळी ही जाते. एखाद्या वेळेस आपण त्यांना चाटसारखी recipe आपण घरी बनवू शकतो, झटपट होणारी. नंतर इथे मुरमुरे आहे, मुरमुरे टाकून घेते थोडे थोडे. आणि थोडा थोडा आपण सांबार टाकून घेऊया, कोथिंबीर. तर कमी वेळात आणि घरच्या साहित्यापासून आपली चाट recipe ही तयार झालेली आहे. याला पोळी चाट म्हणता येईल. जसं आपण पापडी चाट खातो तशीच ही पोळी चाट आणि मुलं आवडीने खाणार नक्की, कारण की उपयोगी सगळ्या अशा साहित्यातूनच आपण केलेलं आहे. जे आपल्या घरी साहित्य होतं त्यातूनच आपण ही recipe केलेली आहे आणि अगदी 15 मिनिटात होणारी recipe आहे आणि मुलं पण आवडीने खाणार. तर आजचं आपली recipe आहे पोळी चाट तयार झालेला आहे. नक्की ट्राय करून पहा. जर तुम्हाला माझा video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका Chaitali's Kitchen Diariesला. पाहू शकाल तुम्ही, तुम्हाला दाखवते तर हे पहा क्रिस्पीनेस पण पाहू शकाल, छान आवाज येतो आहे. तर या ठिकाणी आपलं पोळी चाट तयार झालेलं आहे.